Hello, good morning. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. सो आज मी खूप जास्त लवकर उठले सकाळ सकाळी, तुम्हाला माझ्या आवाजावरनं पण वाटेल. <laughs> सो सो मी आज थोडंसं लवकर उठले आणि घरातली कामं जे म्हणजे झाडू पोछा होतं ते आवरून घेतलेलं आहे आणि आंघोळ करून फ्रेश झाली. ह्रिधान झोपला आहे, त्याचे पप्पा गेलेत ऑफिसला. आज त्यांची सकाळची ड्युटी होती आणि त्यासाठीच लवकर उठले मी. आणि ह्रिधान झोपला तर त्याची वाट बघते तो कधी उठेल आणि वगैरे करेल. बघते तर नाश्ता बनवू की चहा करू की डायरेक्ट जेवणाचीच तयारी करू. बघते आता थोड्या वेळाने काय करायचं. आजचा व्लॉग, आपल्या व्लॉगमध्ये आज काय होणार आहे ते तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल हळूहळू. आणि मी आणि ह्रिधानच घरी आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी त्याची मज्जा मस्ती, तो काय काय करतो, मी काय करणार आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. आणि हा मी एक पोस्ट टाकली होती, सॉरी हां शॉर्ट रील टाकली होती आणि व्लॉगमध्ये पण विचारलं होतं की तुम्ही मला कुठून बघता. त्याला खूप जास्त प्रतिसाद मिळाला. Thank you thank you so much सगळ्यांना. मला हेच जाणून घ्यायचं होतं की म्हणजे माझे व्हिडिओ कुठून कुठून बघितले जातात, म्हणजे मला वाटत होतं की मला माहिती असावं, त्यामुळे मी ते विचारलं. आणि थोडेफार काहीतरी चेंजेस करणार आहे, ते मी जेव्हा चेंजेस करेल तेव्हा मी तुम्हाला सांगेनच तसं. So stay tune, bye. Good morning बाबू. उठायचे नाही तुला? हां हां उठणार काय? किती वाजले? उठा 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 उठा. अरे बापरे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोल मम्माला. चादर काढू मग उठणार तू. उठा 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 उठा. अरे वा, असं गुड बॉय सारखं उठायचं. हं, रडत रडत नाही उठायचं. नऊ नऊ झाली आमची. बाय. नऊ नऊ झाली, नऊ नऊ झाली, नऊ नऊ झाली. बाबा, पिल्लू कुठे आहे? मम्माचे पिल्लू कुठे आहे? हा कुठे आहे?
हे बघा, ये I am ready. Clap clap. <laughs> तो खेळतोय कशाबरोबर बघा. चला आता मस्तपैकी नाश्ता करूया. हा पण हा ओके. नाश्ता करायला दिलं तर नखरे होते नुसते याचे. कसं बसं खाऊ घातलं बाबा. <laughs> तोंडच आ करे ना. हा ते काय बघतोयस बघू. काय लावलं मामाने पायाला? हा काय लावलंय दाखव. हा दाखव त्याला. इथे मी ते काजळचे टिक्के लावून दिलेत ना, ते बघत असतो तो सारखा. मी रिधानसाठी आता खिचडी बनवते दुपारच्या जेवणात. त्याचा नाश्ता झालाय आणि फीड पण करून झालाय त्याला. आता त्यासाठी घेतले मी टोमॅटो, शिमला मिरची, गाजर आणि भोपळा आणि कढीपत्ता. कढीपत्ता आणि जिऱ्याची फोडणी देणार आहे आणि बाकी वेजीस थोडेसे तुपात फ्राय करून घेणार आहे. आणि त्यानंतर मग ओट्सची खिचडी करते मी, तर ओट्स आणि डाळी मिक्स करणार आहे. मला मागे ना माझ्याच एका मैत्रिणीने विचारलेलं की तू म्हणजे छोट्याशा टोपात पण म्हणजे शिजते का खिचडी? तर हो शिजते. मी तिला मेसेजवर पण सांगितलं आणि बाकी ज्यांना पण कन्फ्युजन असेल पण त्यांनी विचारलं नाही मला, त्यासाठी सांगते मी. तर हो शिजते. पाणी जास्त ठेवायचं आणि स्लो फ्लेमवर राहू द्यायचं त्याला, छान स्मूथ होते एकदम. आणि त्या दिवशी मी नेमका कंटाळा केलेला कुकर घासायचा, म्हणून म्हटलं वेळ होता भरपूरच, तर चला आपण याच्यावरच टोपातच करूया म्हणून केलेला मी तो. आणि कुकरमध्ये पण छान असतं, शिजते मेन म्हणजे लवकर शिजते. तर हे बघा, त्याच्यात मी ओट्स आणि मुगाची डाळ टाकून घेतली आहे. आता यात थोडंसं हळद आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि स्लो फ्लेमवर चार शिट्ट्या काढून घेणार आहे. हे झालं रिदांचं जेवण दुपारचं. आता खिचडी होतेच आहे तोपर्यंत भांडी तरी लावून घेते, कारण की सकाळी लावली नाही मी. इतकी जास्त भांडे निघते ना, खूप जास्त, आमच्यापेक्षा जास्त रिदांची भांडी असतात. आणि लहान बाळ घरात म्हटल्यावर भांडी तर ऑब्व्हियसली निघणारच आहे, पण माझी जास्त होत. <laughs> व्हेरी गुड. वाव, ये आवडला बाबूला.
रिधानला झोपवलं, रिधान पण झोपला आणि आता थोडा वेळ मी पण आराम करते आणि माझं व्हिडिओ एडिटिंगचं काम आहे ते करते आणि बोलते तुमच्याशी नंतर. बाय. अरे बापले, हो उठला तो. अरे बापरे, डोळ्यात पाणी बघायचं. तुम्हाला मी मागच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की असा बेड घेऊ नका. बघा ह्या बेडची हालत, हे सगळं निघालंय आणि त्यात ह्याला चान्स मिळालाय. हा नुसता कुरतडतोय उंदरासारखं. हे बघा त्याने आणखीन काढलंय. आता काय करू मी याचं? सो प्लीज नक्का घेऊ असा बेड. <laughs> लागलं कसं लागलं? इथे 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 जरासं व्हिडिओ एडिटिंगचं काम करावं म्हणून आली बेडरूममध्ये. येऊन हेडफोन आणि चार्जर वगैरे घेते तोपर्यंत उठला. हा बघा, हा बास्केट आहे ना, याच्यातले कपडे ना आज परत हे कपडे घडी करून ठेवले ना मी की सगळं बाहेर पडतील. <laughs> उद्रेक होईल या बास्केटचा. <laughs> आता हे कपडे घडी करायचे, बाहेर आणखीन स्टँडवर आहेत ते आणायचे, घडी करायचे. तू हेल्प करणार का मम्माला? हां, तू हेल्प करणार का बाबू? हे नंगू, हे तिकडे जाऊ नकोस. हे पोरा पडशील ना. ओ ओ रिधान कुठे? रिधान रिधान कुठे? रिधान, मी रिधानला शोधते. हा कुठे गेला? कुठे गेला? तिकडे आहे का तू? इकडे कोपऱ्यात बसलास का? रिधान कुठे आहे? हॅलो रिधान, कुठे आहे तू? तिकडे नाहीये? मग इकडे आहे का? इकडे पण नाहीये. इकडे आहे. कुठे आहे रिधान? कुठे आहे तू? रिधान आहे? हा, तू रिधान आहेस? बोट दाखवू नको म्हणतोय तो मला. मुली टिचक करून दे. आता बघ कुठे आहे तू. कुठे गेला?
<laughs> ए ए ए ए पोरा, तर हे ना, नाही नाही, हा बघ हा बघ हा बघ हा बघ, रडा आले बाबू, हा बघ हा बघ बाबू बाबू बाबू, रडू नको बाबू, no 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 no, okay. तर हे नेहाने लास्ट टाइम आणून दिलेलं आहे मला फोटो प्रिंट, कलर प्रिंट आहे ती. म्हटलं कुठे लावू कुठे लावू, भिंतीवर तर नाही लावू शकत कारण की आधीच खूप खराब झालेत भिंती. तर म्हटलं की चला डोरवर लावून देऊया. ते पण मला आठवलं कसं तिथे ठेवलेलं होतं आणि रिदानने तो पेपर ना ओढून काढला आणि त्यात थोडंसं चुरगळलं गेलंय ते फोटोज, पण असो म्हटलं चला लावून देते इथे दरवाजावर. आणि तो खूप खुश होतोय. एक लावला मी व्हिडिओ चालू करायच्या अगोदरच. आणि कुठे बाबू कुठे ए समझ में आया गया उसको की कोणाचे फोटो येते ना, कोणाचे फोटो, कोणाचे फोटो, कोणाचे फोटो, कुठे बाबू, कुठे बाबू? हो बुबूला हात लावायचे तुला. अरे बापरे. श्रीकृष्ण. आणि हा माखनचोर, हा माखनचोर, माखनचोर हा. आणि हा छोटासा श्रीकृष्ण. आणि हा बघा मम्माचा ड्रामेबाज. त्याला आता तिथे उभं राहून ते पकडायचंय. वा वा, व्हेरी गुड, उभं राहा. <laughs> याची मस्ती बघा तुम्ही. तुम्हाला काय वाटतंय की हा खूप शांततेत राहत असेल, तर नाही गाईज. बाबू कुठे आहे? छोटा बाबू, छोटा बाबू कुठे आहे? हं? सारखं हे दाखवतोय तो आणि चाललं की तेच दाखवतोय. पिल्लू कुठे चालला तू रेडी होऊन? हा कुठे चालला? त्याला माहिती आहे आता पप्पा येणार, मग तो सारखा इकडे जातोय तिकडे जातोय इकडे जातोय तिकडे जातोय. पिल्लू पप्पा कुठे आहे? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
तयारच होता बाबू.
मग आता पप्पा नको त्याला, डायरेक्ट बाहेर जायचं बघ. हे घे, चल चप्पल घाल, चप्पल घाला, चप्पल घाल, चप्पल घाल.
जर घाल काय काय.
जेवणाची म्हणजे बऱ्यापैकी जेवण बनवून झालेलं आहे, दाखवते मी तुम्हाला. तुम्ही पण म्हणाल रोज रोज काय, तर हो आम्ही नॉनव्हेज प्रेमी आहे आणि कोकणात राहतो म्हटल्यावरती असणारच घरात. <laughs> सो दाखवते तुम्हाला मी काय काय आहे आज. तर ही आहे सुरमई फ्रायसाठी मी मॅरिनेट करून ठेवलं आहे आणि छोटीशी सुरमई आहे ती. आणि इथे आहे ग्रेव्ही होते आणि भात होतोय आणि आता करायच्या आहे भाकऱ्या. माझं ते मक्कीचं पीठ संपलं आहे, आता मी रेडीमेड ज्वारीचं पीठ घेऊन आलेली, कारण की माझी माझ्याकडे जी ज्वारी होती खूप मोठा डबा भरून ती सगळी खराब झाली बुरशी लागून. तर आता मी ते भाकऱ्या करणार आहे. आणि आज आहे ना मी डायरेक्ट इतकं सिम्पल आणि साध्या पद्धतीने रस्सा केला आहे ना, जसं की आपल्या गावाला करतात एकदम साधं तसं करून बघते. नाहीतर इतर वेळेस मी जे आपण चिकनमध्ये मसाले टाकतो तसं करते. आणि बनवून झालेलं आहे, फक्त भाकऱ्या थापायच्या आणि भूक पण लागली खूप जास्त. मी दाखवते तुम्हाला लास्टला ताट रेडी करून, या जेवायला तुम्ही पण. You like it?
Yes, I like it.
<laughs>
I eat it. I don't care. Non-veg कैसा
याला इथे बसवलंय आम्ही आणि आता जेवतो. या जेवायला.
मछली की काटी ने
गंदा पोरगा.
ढिशुम करून दे.
चल उडी मार, चल ये ये ये.
तो तसं शिकून जाईल ना.
असं शिकवायचंय मला त्याला, स्टंट बाजी करणे का.
आपण नसताना उडी मारेल ना.
<laughs> मगाशी मगाशी तो डब्बा कसा घेऊन पडला. चल ये, सुतळी बॉम्ब आहे ना तू, चल ये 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 ये. One two one two.
पुसका पुसका भाऊ पुसका भाऊ चलिए.